माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीच्या आता दुसऱ्या फेरीनंतर बऱ्यापैकी सगळे निवडणुकीचे कल हाती आलेले आहेत. दोन उमेदवार विजयी झाल्यानंतर आता पुन्हा दोन उमेदवारांच्या विजयाची घोषणा केलेली आहे. इतर मागास प्रवर्गातून नितीन कुमार शेंडे नीलकंठेश्वर पॅनलचे विजय झालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. आता तुमच्या सहित किती जणांची घोषणा झाली?
आता जे कॅटेगरीतले जे उमेदवार आहेत, म्हणजे इतर मागास प्रवर्ग, भटक्या विमुक्त आणि एस सी मधून ह्या उमेदवारांचं मतदान अगोदर पूर्ण झाल्यामुळं त्यांची या ठिकाणी आकडेवारी त्यांनी जाहीर केली.
आणि भटक्या
म्हणजे विजय अजून अधिकृत घोषणा जरी नसला तरी विजय तो निश्चित मानला जातो.
रतन कुमार रतनकुमार भोसले हे चौदाशे सत्याऐंशी मतांनी विजय झाले. तुमचा विजय किती मतांनी?
एक हजार एकशे त्रे त्रेपन्न मतांनी माझा विजय आहे.
आणि भटक्या विमुक्त जातीमध्ये
तो पण तो जास्त आहे, म्हणजे तो भोसलेंच्या पेक्षा तो जास्त आहे, मला वाटतं सतराशे काहीतरी पुढे आहे. मी
म्हणजे एकूण पाच जण पूर्णपणे विजयी झालेले आहेत नील नीलकंठेश्वर पॅनलचे. कसा विजय समजता आता?
हा विजय खऱ्या अर्थानं अजितदादांच्या व्हिजनला दिलेला सभासदांनी साथ आहे. कारण अजितदादा पवार साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थाने त्यांनी आणलेल्या विकासाची गंगा संपूर्ण शेतकऱ्यासाठी केलेले योगदान असेल, मग पाटबंधाऱ्याच्या खात्यामधून आज भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या कॅनलला कायम शेतकऱ्यांना पाणी मिळवणं ही त्यांची जी भूमिका असते, या भूमिकेला पाठिंबा म्हणून आणि दादांनी जे सांगितले मी कारखान्यामध्ये आता चांगलं लक्ष घालून या महाराष्ट्रात अग्रेसर असणारा माळेगाव कारखाना देशामध्ये अग्रेसर करण्यासाठी प्रयत्न करेल आणि या घातलेल्या सादाला प्रतिसाद देत सर्व सभासदांनी आम्हाला भरघोस मतांनी या ठिकाणी विजय केले.
युवक राष्ट्र पूर्वीच्या युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्षपद आणि आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचं पद आणि आता काही दिवस तसं शांत राहिल्यानंतर पुन्हा ओबीसीच्या माध्यमातून तुम्ही प पदाधिकारी झाला, तर आता माळेगावच्या कारखान्याचं संचालकपद, हा सगळा प्रवास कसा वाटतो?
या प्रवासामध्ये निश्चितच मला विशेष आनंद वाटतो. एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील एक अल्पभूधारक असणारा हा सभासद शेतकरी अजितदादा पवार साहेबांनी मोठ्या विश्वासाने मला पहिल्यांदा राजकारणामध्ये तालुक्याचा युवक अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. खासदार सुनेत्रावहिनी पवार असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी सातत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कामाचं गुण गुण पाहून किंवा प्रामाणिकपणा पाहून निश्चितच वेगवेगळ्या ठिकाणी संधी दिली. त्याच्यामध्ये माळेगाव कारखान्याची जी दोन हजार दोनला बिनविरोध निवडणूक झाली होती त्यामध्ये सुद्धा अजितदादा पवार साहेबांनी मला बिनविरोध संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली होती. त्यानंतर बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा माझ्यावरती दोन हजार आठ ते बारा या चार वर्षामध्ये दादांनी वहिनी साहेबांनी सोपवली होती. आणि हे होत असताना गेली बा बारा नंतर जवळपास ते दहा बारा वर्ष मी कुठल्याही पदावरती जास्त अशा महत्त्वाच्या पदावर नव्हतो, तरीसुद्धा कुठलाही पक्षाचा कार्यक्रम असू द्या, कुठल्या निवडणुका असू द्या किंवा मेळावे असू द्या, बैठक असेल किंवा कुठला प्रचार असेल, मी कधीही घरी राहिलो नाही किंवा कधीही नाराज राहिलो नाही, सतत अविरत काम करत राहिलो. आणि हे दादांनी वहिनींनी जवळून पाहिल्यामुळं मला या ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमाने, आज माझं वय अठ्ठावन्न असताना सुद्धा खऱ्या अर्थानं तसं पाहायला गेलं तर तसं वय झालं थोडं तर असं असताना सुद्धा की असं त्यांनी काय दुर्लक्ष केलं नाही.
रिटायर रिटायरचं वय ना? तर त्यांनी समजलं होतं की युवक युवकच आहे अजून, युवक युवा मोर्चाच आहे अजून. बरं, आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, महिला प्रवर्गाची मोजणी झाली का पूर्ण?
धन्यवाद धन्यवाद. चालू आहे.
अं, कोण आता आघाडीवर आहे?
आपल्या ज्या मुलमुलीताई मागं होते ते आता पूर्ण पुन्हा आघाडीवर एक तीनशे मतांनी पुढे चालले, अडीचशे पावणे तीनशे मतांनी मागं होते त्या, ती भर काढून ते आता पुढे चाललेलं आहे.
किती मतांनी पुढे आहेत? त्या किती मागे होत्या? अं, आता ह्या नव्या माहितीनुसार अं, राष्ट्रवादी काँग्रेस नीलकंठेश्वर पॅनलच्या ज्या ज्योती मुलमुले राजश्री कोकरेपेक्षा अं, पिछाडीवर होत्या, त्या पुन्हा आघाडीवर गेलेल्या आहेत आणि चार उमेदवार विजयी झाले आहेत. आता मला एक साधी गोष्ट सांगा, कोणत्या गटांनी अं, राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा दिलासा दिला किंवा हातभार दिला किंवा प्रभाव दिला?
तसं पाहायला गेलं तर जो विरोधकांचा जो बालेकिल्ला होता पणदरे, सांगवी, माळेगाव हा खऱ्या अर्थाने अण्णांचा आणि काकांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण त्यात आम्हाला अपेक्षित यश नव्हतं. परंतु त्या कालच्या झालेल्या मतदान मतदान मोजणीमध्ये तेच बालेकिल्ल्याची गावं होती आणि त्यामध्ये सुद्धा मला पहिल्या फेरीमध्ये साडेपाचशे मताची आघाडी आहे माझ्यासाठीच. म्हणजे खऱ्या अर्थानं तो सुद्धा बालेकिल्ला असताना सुद्धा आम्हाला मतदान झालं आणि हा हे तर गाव तर काय आपल्या हक्काचीच गाव आहे. त्यामुळं सगळ्याच भागातून सगळ्याच स्तरातून आम्हाला चांगला विशेष फायदा झाला. विशेषतः बारामती गट जो आहे चौदा गावांचा, म्हणजे त्याच्यामध्ये काही पूर्वी जिरायत असणारी गाव आहेत, काही बागायत भागा भागातली गाव आहेत, या गावामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते नितीन कुमार शेंडे, विजयी झालेले आहेत. इतर मागास प्रवर्गातून भटक्या विमुक्त जाती जमातीतूनही नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार विजयी झालेले आहेत. एकूणच चार उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलचे विजयी झालेले आहेत आतापर्यंत आणि आता ह्या अ, मतमोजणीचा अखेरचा टप्पा सध्या सुरू आहे.